Shouryaranragininews साठी प्रशांत टेके पाटील, कार्यकारी संपादक, अहिल्यानगर. शेतकऱ्यांच्या मदतीच्या मागणीवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश, तहसीलदारांच्या भूमिकेवर शेतकऱ्यांचा संताप. वारी येथील तलाठी कार्यालयासमोर संतप्त शेतकऱ्यांचे धरणे आंदोलन. सविस्तर वृत्तांत. कोपरगाव तालुक्यातील वारी येथील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापही शासनाकडून मदत मिळालेली नाही. त्यामुळे नाराज झालेल्या शेतकऱ्यांनी बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी वारी येथील तलाठी कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता मंडळ अधिकारी श्रीमती कोल्हे यांनी भ्रमणध्वनीवरून तहसीलदारांना सविस्तर माहिती दिली असता उलट तहसीलदारांनी शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या आदेशानंतर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी वारी तलाठी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. शेतकऱ्यांनी ठाम भूमिका घेतली असून जोपर्यंत तहसीलदार शेतकऱ्यांची माफी मागत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात नामदेव जाधव, अण्णासाहेब ठोंबरे, रावसाहेब टेके, रमेश टेके, मधुकर निवृत्ती टेके, अशोक टेके, दत्तात्रय टेके, नवनाथ जाधव, मधुकर लक्ष्मण टेके, सीताराम, अशोक मलिक, निलेश संत, चांगदेव शिरसाट, श्याम संत, संजय जाधव, बाळासाहेब ठाकरे, राहुल कोकाटे, बाळू मोकळ आदींसह अनेक शेतकरी सहभागी झालेले आहेत. सदर प्रकरणात वारी येथील मंडळ अधिकारी श्रीमती कोल्हे यांनी तहसीलदार सावंत यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या मदतीबाबत विचारणा केली असता तहसीलदारांनी संबंधित शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले, अशी माहिती स्थानिक शेतकऱ्यांनी दिली आहे. या आदेशामुळे शेतकऱ्यांच्या भावनांचा उद्रेक झाला असून प्रशासनाविरोधात तीव्र रोष निर्माण झाला आहे. अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली, शेती साधन सामग्री नष्ट झाली आणि आर्थिक संकटात सापडलेला बळीराजा आजही शासकीय मदतीच्या प्रतीक्षेत आहे. शासनाने मदत जाहीर केल्यानंतर अनेक दिवस उलटले तरी ती अद्याप शेतकऱ्यांच्या हातात पोहोचली नाही. न्याय मागणाऱ्या शेतकऱ्यांना गुन्हेगार ठरवण्याची भाषा शासनाकडून वापरली जात असल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप उसळला आहे. संतप्त शेतकऱ्यांनी प्रशासनावर थेट आरोप करत म्हटले आहे की आम्ही मदत मागितली पण आम्हालाच गुन्हेगार ठरवले जात आहे. हे लोकशाहीला काळीमा फासण्यासारखेच आहे. या घटनेची जिल्हाधिकारी स्तरावर चौकशी करून तहसीलदारांसह कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान ग्रामीण भागात पिकांचे नुकसान, वाढती कर्ज आणि शासनाच्या निष्क्रियतेमुळे शेतकरी वर्ग त्रस्त आहे. अशा काळात प्रशासनाची अशा प्रकारची भूमिका अधिकच असंवेदनशील असल्याचे शेतकऱ्यांनी म्हटले आहे. शौर्य रणरागिणी न्यूज करता प्रशांत टेके पाटील, कार्यकारी संपादक, अहिल्यानगर.